नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी शहरात सरकारी प्रथम श्रेणी महाविद्यालयाच्या नवीन इमारतीसाठी तीन कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले असून लवकरच भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. पुढे आमदार जोल्ले म्हणाले, या महाविद्यालयात अतिरिक्त वर्गखोल्या, प्रयोगशाळा, मूलभूत सुविधा आणि उच्च तंत्रज्ञानाची इमारत असेल. निपाणी नगरपालिकेकडून दोन एकर जागा, बसवेश्वर पोलीस स्टेशन समोरील जागा महाविद्यालयाला जमीन देण्यात आली आहे, जिथे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय करण्यासाठी एक हायटेक, सुसज्ज, सर्व सोयींयुक्त महाविद्यालय बांधले जाणार आहे. दोन हजार वीस एकवीसमध्ये मंत्री झाल्यावर उच्च शिक्षण मंत्री अश्वथ नारायण यांनी सरकारी प्रथम श्रेणी महाविद्यालय निपाणीला मंजूर करण्याची मागणी केली होती. या मागणीचा विचार करून भाजप सरकारच्या काळात दोन हजार वीस एकवीसमध्ये मंजूर झाले होते. परंतु स्वतंत्र इमारत नसल्याने म्युनिसिपल हायस्कूलमध्ये सध्या वर्ग सुरू करण्यात आले आहेत. सध्याच्या काँग्रेस सरकारमध्ये अनेक वेळा उच्च शिक्षण मंत्र्यांना विनंती करून अधिवेशनात मंत्र्यांचे लक्ष वेधून आवाज उठवून तीन कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केले आहे. निपाणीमध्ये आतापर्यंत कोणतेही सरकारी पदवी महाविद्यालय नव्हते, परंतु पदवी महाविद्यालयाच्या बांधकामासाठी अनुदान मंजूर करण्यात आले असल्याचे शेवटी आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगितले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.